आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा एक. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष. जागा एक. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास. जागा एक. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात. राहुरी तालुक्यातील ताहराबाद इथे गेल्या चार दिवसांपासून संत महिपती महाराज यांचा यात्रा उत्सव सुरू होता. यात्रा उत्सवामध्ये दरोडा टाकून लूटमार करणारी महिला आणि पुरुषांच्या टोळीच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलाय. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधील ताहराबाद इथे एकवीस जुलैपासून चोवीस जुलैपर्यंत संत श्रेष्ठ महिपती महाराज यांचा यात्रा उत्सव सुरू आहे. सदर यात्रेच्या दरम्यान भाविकांना दरोडा टाकून लुबाडण्याच्या उद्देशानं काही महिलांची आणि पुरुषांची टोळी यात्रेमध्ये आलेली आहे, अशी माहिती तेवीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली होती आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे तसेच पोलीस हवालदार विकास साळवे, विजय नवले, जानकीराम खेमनर, अशोक झिने, गणेश मैड, अंकुश भोसले, नदीम शेख, इफ्तिकार सय्यद तसेच महिला पोलीस शिपाई वंदना पवार, मीना नाचन तसेच श्रीरामपूर येथील आर सी बी पथकाचे हवालदार सुनील वाकचौरे आणि आर सी पी पथक यांनी कारवाई करून दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या पाच महिला आणि एक पुरुष अशा सहा जणांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलं. आरोपी संगीता सुभाष गायकवाड तसेच परिगा नाना राखपसरे, सरस्वती दत्तू खंदारे तसेच मोनिका अशोक चव्हाण, सहारा प्रशांत चव्हाण आणि अस्लम अकबर शेख या सहा जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पथकानं आरोपींना न्यायालयामध्ये हजर करून पोलीस रिमांडची मागणी केली. तेव्हा सरकारी अभियंता गागरे यांनी सरकारी पक्षाच्या वतीनं बाजू मांडल्यानं न्यायालयीन आरोपींना पाच दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे आणि हवालदार इफ्तेकार सय्यद हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.